नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता पोलीस भरतीला समजा आज बारा तारीख आहे किंवा अकरा तारीख जी असेल ती, बरोबर ना, आणि आपण गृहीत धरूया तीस तारखेला तुमच्या अर्जांची मुदत संपेल. किती? तीस तारखेला. मग आता तुमच्याकडे उरलाय समजायचं एक महिना असणार आहे. आता एक एक महिन्याचं नियोजन करायचं, एकचं दोन पण होऊ शकतं, पण आपण काय करायचं, असं गृहीत धरायचं का माझ्याकडे आता फक्त तीस दिवस उरले, जे एक महिना आहे. आता एक महिन्यामध्ये अभ्यासाचं नियोजन कसं करायचं किंवा कोणत्या विषयावर भर द्यायचा, आपल्या सध्याला काय माहिती का, मार्क वाढले पाहिजे पेपरचे. त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या व्यवस्थित ऐका आणि त्याचा अवलंब करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होणार आहे. जे मुलं पोलीस होणार आहे ते या गोष्टीचा फाय हे करणार आहे, तुम्ही पण तेच करा, नक्की फायदा होईल तुम्हाला. हे बघा, आपलं टार्गेट किती रे या भरतीला? पंच्याऐंशी प्लस. पंच्याऐंशी प्लस म्हणजे तुम्ही, मी तर असं म्हणेल तुम्ही नव्वद प्लसचा टार्गेट लावा पेपरला. हे बघा, जेवढं मोठं तुम्ही टार्गेट ठेवशाल तेवढं तुम्ही अभ्यास करशाल. जेवढं कमी पंच्याऐंशी म्हणले पेपरला जाऊन ऐंशीच पडतील, बरोबर ना, नव्वद म्हणले पंच्याऐंशीच पडतील, ठीक आहे, हरकत नाही, चांगलं आहे. पण आपल्याला कसं व्हायचं माहिती आहे का, शुअर व्हायचंय आपल्याला, हे नकोय मनामध्ये का माझं काम होईल की नाही होईल. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, समाधान बोर तुमच्या सोबत आहे, लास्ट पर्यंत सोबत राहील. फक्त जो तुम्ही डिसिजन घेणार आहे तो आपल्याला सक्सेस करायचा, तो आपल्याला बरोबर आहे. जो तुमचा निर्णय असणार आहे तो आपल्याला बरोबर करायचा. त्या जिल्ह्यामध्ये तुमचं त्या लिस्टमध्ये नाव आलंच पाहिजे. लिस्टमध्ये काही करा पण त्या पहिल्या पानावर तुमचं नाव पाहिजे म्हणजे पाहिजे. ह्यासाठी आता काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात जास्त आहे ना तुम्ही आता जेवढे वर्षभर नसल केले ना तेवढे आता या एका महिन्यात काय करायचे, पी वाय क्यू करायचे. पी वाय क्यू कमीत कमी पुस्तकं, जास्तीत जास्त रिव्हिजन, हा फॉर्म्युला वापरायचा. मोजके पुस्तकं, नुसती रिव्हिजन करायची, कंटिन्यू रिव्हिजन करायची. जेवढं रिव्हिजन करशाल ना तुम्ही तेवढा तुम्हाला फायदा आहे. मोजकं करा, जास्त काही मागं लागू नका. मला मुलं मेसेज करता, सर हे गणित आणि ते गणित. अरे बाळा, जेवढं पोलीस भरतीचा पॅटर्न आहे ना तोच अवलंब करा, तोच फॉलो करा. आणि परत एकदा सांगतो, जेवढे आपण वर्षभर वर्षभर प्रश्नपत्रिका सोडवले नाही ना वर्षभरामध्ये, तेवढ्या तुम्हाला ह्या तीस दिवसांमध्ये प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायच्या आहे. तीस दिवसांमध्ये कितीही करा, तुमच्यात जेवढी स्ट्रेंथ आहे नाही ना सगळी ताकद लावून द्या, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत. कशासाठी या प्रश्नपत्रिका सोडवा, कारण तुम्ही आता सध्याला तुमच्या डोक्यामध्ये काय चालू आहे, ग्राउंड ग्राउंड ग्राउंड. मला ग्राउंडला कसे पंचेचाळीस सत्तेचाळीस मार्क येतील, मग तुम्ही संध्याकाळी पण जाताय, पण त्या कारणाने काय होतंय ना, सिलेबस होत नाहीये. मग नका होऊन देऊ. प्रश्नपत्रिका हा असा सोर्स आहे का याच्यामध्ये ना बाळांनो सर्व प्रश्न येतात, गणिताचे सगळे येतात, बुद्धिमत्ता येतं, मराठी येतं, सगळं येतं. बरं कोणत्या करायच्या, तर झालेल्या करा, झालेल्या दोन हजार चोवीसच्या करा, झाल्या असतील ना परत करा, रिपीट करा. असा जो जरी एखादा प्रश्न विचाराल तरी तुम्हाला सांगता आला पाहिजे की याचं उत्तर हेच आहे.
किंवा हा प्रश्न ह्या प्रश्नपत्रिकेतलाच आहे, एवढं तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, तेव्हा तुमचं नाव येणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही पी वाय क्यूची बॅच करा. आपली पी वाय क्यूची बॅच नऊशे नव्याण्णवची फक्त नव्याण्णवला दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका आहे. जर तुमच्या झाल्या असेल काय हरकत नाही, शंभर टक्के. नसल झाल्या तुम्हाला गरज वाटत असेल का बॅचचा आधार घेतला तर फायदा होईल, तर मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार तुम्हाला या बॅचचा. कारण का तर काही काही गणित तुम्हाला समजत नाही स्टेप वगैरे, ते आम्ही सो सोप्या भाषेमध्ये शिकवलेले आहे. मराठी मी स्वतः शिकवलेले आहे, निश्चिंत राहायचं, काहीच काळजी नाही. जसं तुम्ही मराठीची बॅच केली आपली एकोणावीस रुपयाची, तशी पी वाय क्यूची बॅच करा. पैशाकडे बघू नका, सहा महिने व्हॅलिडिटी आहे. जास्तीत जास्त मार्क कसे आपले वाढणार आहे याच्यावर भर द्या. आणि ज्यांना नॉलेज आहे त्यांच्यासोबत जर केलं तर अजूनच फरक पडेल तुम्हाला. या प्रश्नपत्रिका सोडवायच्या, याच्यामध्ये जे अडलेले आहे, जे माहीत नाहीये ते लगेच पाठ करायचं, लगेच पाठ करायचं. उद्या आल्या आल्या पहिले रिव्हिजन मारायचं. कशाला तर ह्या पी वाय क्यूला. म्हणजे समजायचंय बघा, आता इथं मी तुम्हाला शिकवतो, इथं सांगतो एखादा प्रश्न आहे, हा प्रश्नपत्रिका तुम्ही या प्रश्नपत्रिकेमधला आहे ना, तुम्ही शंभर प्रश्न आहे. आता शंभर मधले सगळे शंभर आपल्याला येतील का रे? नाही येणार आहे. तुम्हाला शंभर मधले ना समजायचं आपण सत्तर प्रश्न माहिती होते तुम्हाला, सोपी होती प्रश्नपत्रिका म्हणून मला सत्तर माहिती होते किंवा ऐंशी माहिती होते. मला तीस प्रश्न काय भेटले ना, मला नवीन भेटले तीस प्रश्न. म्हणजे एक तर पुस्तकावर त्याच्यावर टिक करा किंवा वहीमध्ये लिहायच्या मागे लागू नका, नव्याण्णव टक्के लिहूच नका वहीमध्ये, कारण तेवढा वेळ नाही आपल्याकडे लिहायला. पण त्या प्रश्नांना काय करा ना, असं गोल करून ठेवा, असे राऊंड करा. असे राऊंड करून जर ठेवलं ना नंबरवर तर तुम्हाला काय समजून, मला हे प्रश्न जरा किचकट आहे, मला हे पाठ करायचे. आणि हे तीस प्रश्न उद्या अभ्यासाला, आज तर पाठ करायचेच, आज नो डाऊट पाठ करायचे म्हणजे करायचेच, पण उद्या आल्या आल्या जेव्हा तुम्ही पी वाय क्यू सोडवायला घेणार आहे तेव्हा परत हे तीस प्रश्न बघायचे, हात ठेवायचे, याचं उत्तर आठवतंय का. ज्या प्रश्नाचं उत्तर आठवलं नाही तो प्रश्न परत एकदा करायचा, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, हजार वेळा करायला लागलं तरी चालेल, पण आपली तयारी पाहिजे. मी एक हजार एक वेळा करल, पण मी ह्या भरतीत पोलीस होणार म्हणजे होणार, ह्या इंटेन्शनने अभ्यास करा. बाकी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले वगैरे त्याचा पण मी तुम्हाला अपडेट देतो, काही टेन्शन घेऊ नका. जे जेन्युइन आहे तेच सांगाल तुम्हाला, काळजी करायची नाहीये. फक्त तुम्ही काय करशाल माहिती का, आता सध्याला ह्या पी वाय क्यू भर द्याशाल, अभ्यास चालू ठेवा, बाकी गोष्टींकडे लक्ष देऊ नका. एक जिल्हा फिक्स करा का माझं तुमचं मन तुम्हाला सांगतंय की माझं या जिल्ह्यामध्ये काम होणार आहे, याला त्याला विचारण्यापेक्षा किंवा मला विचारण्यापेक्षा तुमच्या मनाचं ऐका. तुमचं मन बरोबर सांगते की मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर माझ्या या जिल्ह्यामध्ये या वर्षी वर्दी येते, मी फिक्स होणार म्हणजे होणार. मग त्याच्यावर ठाम राहा आणि जिद्दीने अभ्यास करा, जिद्दीने खूप मेहनत करा पोरांनो, कारण अशी संधी परत भेटणार नाही आपल्याला. तुमच्या आई वडिलांचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं, आई वडिलांचं, त्यांच्या अंगावर गुलाल टाकायचं यावर्षी. आणि किती, फक्त तीस दिवस मेहनत करायची, दिवस रात्र करा, दिवस रात्र. ज्या मुलांचं ग्राउंड चांगले त्यांनी जीव तोडून अभ्यास करा, कोणाला गोळे शिकवू नका, सोळाशे शिकवू नका, मुलींनी आठशे काहीच करू नका, फक्त स्वतःचा विचार करा, स्वतःचा. आता तीच वेळ आहे स्वतःचा विचार करायची.
दुसऱ्याचं चांगलं करायला जाशाल, समजा तुम्ही एखाद्या मित्रासाठी जाशाल तर इकडं तुमचे दोन मार्क कमी होतील. तुम्ही नंतर फुकट चालू करा प्रशिक्षण, काही टेन्शन नाही. पण आत्ता आहे ना बिचारे त्या आई वडिलांकडे लक्ष द्या, कारण त्यांनी खूप कष्ट केले रे, खूप मजुरी केली, रिक्षा चालवली, कंपनीत गेले, शेती केली, मोलमजुरी केली याची त्याची, आणि तुम्हाला इथपर्यंत शिकवलंय. कशासाठी रे? कारण का तर हा काहीतरी करून दाखवल. आणि हे तुमचं अस्तित्व, हे तुमचं अस्तित्व तुम्हाला एक निर्माण करायची परमेश्वराने संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करायचं का माती करायची हे सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणून सांगतोय की अजिबात टाइमपास करू नका, जेवढी असेल नसेल तेवढा सगळा वेळ पूर्ण या पी वाय क्यूला द्या आणि पुस्तकांना द्या, ही आपली बॅच करा. एवढंच सांगेल तुम्हाला मी, गॅरंटेड सांगतो तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होणार. आणि जर तुम्हाला वाटतंय ॲपमध्ये संपूर्ण पोलीस भरतीची बॅच करायची ती पण करा. आता तुम्हाला जर काही अडचण असेल तर बघा हा माझा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही मला मेसेज करायचा किंवा प्ले स्टोअरला lakshyadeep academy चा ॲप आहे ते डाउनलोड करायचं, eight three two nine six zero three zero two nine. एवढं जर तुम्ही करताय तर परत कोणापुढे हात पसरायची गरज नाही. ह्या भरतीला जर तुमचं काम होतंय तर तुमच्या आयुष्याचं कल्याण होतंय, तुमचं पूर्ण आयुष्य चांगलं जाणार आहे, तुमच्या आईवडिलांचं चांगलं जाणार, त्यांनी जे दिवस बघितले ते तुम्हाला बघावं लागणार नाही. म्हणून सांगतोय एवढं कळकळी की अशी संधी परत नाही भेटणार रे, समजतंय का? म्हणून अभ्यास करा, ग्राउंड करा. ज्यांनी ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांची त्यांची परिस्थिती बदललेली आहे आणि तेवढी ताकद पुस्तकामध्ये आहे आणि ती तुमच्यामध्ये पण आहे. तुम्ही करू शकता, शंभर टक्के करू शकता तुम्ही. असा या जगात असं कोणीच नाहीये की ज्यांनी एखादी गोष्ट मनातून ठरवली आणि ते अशक्य झालं. अशक्य पण शक्य होतं, फक्त will power जागी करा जी तुमच्यामध्ये आहे. एकदा जर तुमची will power जागी झाली तर तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही, कोणीच नाही. म्हणून म्हणतोय व्यवस्थित करा. आलं लक्षात? हेच जरा तुम्हाला मोटिवेट करायचं होतं. बरेचसे विद्यार्थी व्हायबल झाले, थोडेसे इनबॅलन्स होत आहे, त्यांच्यासाठी व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त ग्रुपवर लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. माझी एवढीच अपेक्षा का आपला व्हिडिओ एक, एक तरी मिलियनमध्ये गेला पाहिजे, मग कदाचित तो हा व्हिडिओ पण असू शकतो. ओके, चला आजचं लेक्चर किंवा आजची जी माहिती होती ते आपण इथंच थांबवतोय. हा माझा नंबर आहे, काही अडचण असेल तर मला याच्यावर तुम्ही फोन मेसेज करू शकता. ओके, चलो धन्यवाद.